आवडी चॅनेलवरून सर्वांना नमस्कार. आपणास शेतकऱ्याचं कष्टाचं आणि त्याला मिळणाऱ्या उत्पन्नाचं गोळाबेरीज केली तर शून्यच येईल. कारण ऊस केल्यापासून एकरा थोडंफार बऱ्यापैकी उत्पन्न काढायचं म्हटलं तर लाख 1.5 लाख रुपये खर्च येतो. शिवाय ऊस आल्यानंतर तो कारखान्याला जाईपर्यंत हे अशा पद्धतीनं फडकरी लोकांना कसरत करावी लागते. ट्रॉली भरलेली आहे. आता ही ट्रॉली शेतातून बाहेर काढण्यासाठी बघा दोन ट्रॉल्या लावलेल्या आहेत. ही झाली झंगड पकड. बघा कशी आहे शेतकऱ्याच्या ऊसाची झंगड पकड. ट्रॅक्टरनं निघत नसेल तर JCB लावून काढण्याचा प्रयत्न केला जातो. अहो, एक एक दिवस रात्र रात्रभर हे ऊस बाहेर काढण्याचं कामकाज सुरू असतं. काय सांगायचं. आणि येणारा बुरदुंड हा शेतकऱ्यावर असतो, ट्रॅक्टर मालकावर वगैरे काही नाही. काय असेल ते मालकाने ट्रॅक्टर रस्त्याला लावून दिल्यानंतर मग तो कारखान्यापर्यंत जाणार. वाटेत काय होईल ते वेगळंच. संप, मोर्चे, आंदोलने, बंद ह्या बाबी असतात. आणि त्याच्यामध्ये काय बाहेर झालं नुकसान झालं, ट्रॅक्टर पलटी, तर पुन्हा मालकानं पैसे देऊन तो भरून घ्यायचा. म्हणजे अशा प्रकारे झिरो बजेट ह्या शेतकऱ्याच्या वाट्याला या ऊसामुळे येतं. पण बाकीच्यांना वाटतं हा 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 साखर किती गोड आहे. पण ह्या गोड साखरेसाठी शेतकऱ्याला रक्ताचं पाणी आटवावं लागतं. बघा, तास झालं ही ऊसाची ट्रॉली बाहेर काढायला चाललेली आहे. हे फडकरी गडी ही सगळीजण त्या ट्रॅक्टरचं चाक बाहेर काढण्यासाठी तिथं दगड टाक, तिथं दगड टाक, इथं माती टाक, तिथं माती टाक, सारख्या धावपळ सुरू आहे. म्हणजेच ऊस ट्रॉलीची शेतकऱ्याची झंगड पकड तुम्हाला दाखवत आहे. नुसती शेतकऱ्याची होत नाही तर ह्या फडकऱ्यांची देखील होती, ड्रायव्हर साहेबांची बी होती. हा खतरनाक खेळ असा प्रत्येक ऊसाच्या फडामध्ये सुरू असतो. पहा, झंगड पकड, ऊसाची झंगड पकड. बघा, त्या चाकोऱ्यामध्ये जिथं चाकूर झालेलं आहे त्या ठिकाणी आता ते असं चाकूर भरून घ्यायचं चाललेलं आहे. पाला गोळा करणे, काही वेळेला ऊसाच्या मोळ्या देखील त्या ठिकाणी टाकल्या जातात. बघा, तुमच्यासाठी ऊसाची ट्रॉलीची झंगड पकड. थोडा टर्न चुकलं तर चुकायची काही भानगड नाहीच हो. शेवटी कसं असतंय, मजबूत सोल दोन ट्रॅक्टरांच्यामध्ये बांधलेला असतो आणि दोन ट्रॅक्टरनं ओढून देखील जर का ट्रॉली बाहेर येत नसेल तर JCB लावला जातो. एक नव्हे, दोन नव्हे, ते काय ट्रॉली बाहेर काढोस तर ती शेतकऱ्याच्या जीवाचं हाल हाल होतंय. मामा, कसं काय चाललंय? म्हणलं ट्रॉली बाहेर पडली वाटतं. हां, बघा कसा आवाज आहे. रणगाडा हिंदुस्तान, पुढं महिंद्रा. जाऊ दे, जाऊ दे. बका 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 बका. हो, हे बघा, अजून आता 2 तास लागतील आणि चढ आहे. ठीक आहे, पण हे रानातनं मातीतनं निघस्तोरच थोडंफार आपल्याला हे करावं लागतं, ताप घ्यावा लागतो. बघा, पुढे ने मागान, पुढे ने मागान, रस्ता घोटवून जसं डांबरीकरण करतात नाही त्या पद्धतीनं ह्या ठिकाणी हे रस्ता तयार करायचा. बरं, वाहन भरल्याशिवाय बी काय उपयोग नाही, ते भरल्याशिवाय बांधल्याशिवाय बाहेर काढता येत नाही. तर अशी ही फडकरी लोकांची पळापळी सुरू आहे, ओढाताण सुरू आहे. पण काय करायचं, काम अंगावर घेतलेलं आहे, त्याशिवाय मोबदला नाही. म्हणजे आपणा सर्वसाधारण ह्या 2-3 व्हिडिओमध्ये लक्षात आलं असेल, कितीही वाजता रात्री अपरात्री दिवसा ह्या ऊसासाठी त्यांना ऊसाच्या फडामध्ये बाहेर अनेक धोक्यांना सामोरं जाऊन हे काम करावं लागतं. बघूया आणखी एकदा झंगड पकड. जवळजवळ 2 तास झालं. हा, very good, very good, very good. Okay okay, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. अरे वा, अरे वा, अरे वा, छान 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 छान. ओके, बघा त्यांच्या या प्रयत्नाला यश आलेलं आहे आणि अशा पद्धतीनं एक खेप बाहेर काढलेली आहे. आता दुसरी ट्रॉली बघा, जोपर्यंत ऊसाची ट्रॉली रानातून बाहेर जात नाही, डांबरीला लागत नाही, तोपर्यंत सगळ्यांची कसरत जीव भांड्यात असतो. बघा, आता ट्रॉली भरलेली आहे. काही आमचे स्थानिक लोक वाड्यासाठी या लोकांच्यासाठी धडपडत आहेत. ठीक आहे, अशा पद्धतीनं हे सकाळी तोडलेल्या ऊसाच्या मोळ्या बांधलेल्या आहेत. खालच्या पट्टीतील ऊस भरलेला आहे. कामगार दमलेले आहेत, पण कोणाला सांगायचं, पापी पेट का सवाल है. ड्रायव्हर साहेबांची आपण ओळख करून घेऊया. त्यांचा हिंदुस्तान ट्रॅक्टर, जुन्यातलं मॉडेल, ओल्ड मॉडेल, त्याला महिंद्राची जोड दिलेली आहे. म्हणजे ताकदीशिवाय आणि युक्तीशिवाय हे वाहन बाहेर निघत नाही. तर शेवटी तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं आणि लोकांच्या प्रयत्नामुळं, ड्रायव्हर साहेबांच्या कौशल्यामुळं हे झंगड पकड यशस्वी झालेली आहे. आता पुन्हा एकदा चाकवर भरायचं कामकाज सुरू आहे.
हां, दिसायला सगळं दुरून डोंगर साजरे, पण हे साजरं नाही हो, जवळ गेल्यावर त्याचं काय ते कळतं. आता आम्ही बी शेतकऱ्याच्या ह्याच्यामध्ये उतरलेलो आहोत, त्यामुळं आको देखा हाल तुम्हाला दाखवत आहे. ठीक आहे, अशा पद्धतीनं ही ऊसाची झंगड पकड या ठिकाणी थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.